शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस आठ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ओतूर तरकारी मार्केटला फ्लॉवर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून लिलावाच्या, त्यामध्ये कांदा, फ्लॉवर, कोबी, तरकारीचे लिलाव, भाजीपाल्याचे लिलाव सर्व आपल्याला पाहायला भेटतील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपली व्हिडिओ पा पाहून बाजारभावाचा एक अंदाज आपल्याला दाखवण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो. मामा, चॅनल पाहता का?
हा पाठ हा पाहतो पाहतो काय.
फायदा होतो का नाही? रोज पाहता का?
हा, रोज रोज.
फायदा होतो का नाही?
मग काय फायदा
धन्यवाद.
तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये टाकू.
फ्लावर.
शिवशासन, शिवशासन, शिवशासन. आज पिकअप राहिली.
पन्नास रुपये झाली फ्लावर. फ्लावरचे बाजार पडलेले आहेत. कोबी.
एकशे एक रुपया कर.
एकशे एक रुपये झाली.
अरे, कुठे गेला हा?
चाळीस.
कोबी.
चाळीस, चला, चाळीस.
पळाले का पळाले तुम्ही काय बरोबर ना माल नाही झाला.
याला पसंत नाही पडले का टाकून दे.
चाळीसचं वक्कल आहे कोबीचं.
वीस एक घ्या तुला. चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपये झाले. कोबी.
चाळीस. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये झाले वसीमचे. ऐंशी रुपये करू पूर्ण नऊ टाकी. शंभर रुपये, शंभर रुपये झाला वसीमला.
कोबी शंभर रुपये भेट झालं.
चाळीस.
चाळीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
कोबी.
पंचवीस.
पंचवीस रुपये, तीस झाले अजून ते. एकतीस रुपये, पस्तीस रुपये.
चाळीस.
चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस म्हणतोय, देऊ का? पंचेचाळीस रुपये करा. या किती आहे?
ए, हे किती आहे कोबे? हो हो.
पंचेचाळीस रुपये भेट झालं.
संपले.
संपल्या.
कोबी.
दीडशे रुपये बीट झालं.
एक पस्तीस.
कोणत्या पस्तीस?
हाँ, बीस रुपया. ए, एक बीस रुपया मारो.
कोबी.
तेरा. तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, एकावन्न रुपये.
तेरा आहे, तेरा.
एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
साठ रुपये, साठ रुपये मांडा चला मग.
हे बघ. एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, जुबाव तीनला. सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये करा.
सत्तर रुपये बीट झालं. कोबी.
तीस, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. हा, पंधरा पंधरा.
हे काय नवीन चवळी आम्हाला माहिती आहे, आम्हाला दाखव. लिंक शेअर करा.
हे पंधरा, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये करू करू
फिनोलेक्सचं काय झालं पुढं?
सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी झाले अश्विनचे.
परत आलेच नाही.
नव्वद रुपये, नव्वद रुपये करा.
फ्लॉवर.
तेरा नहीं करनी, तेरा नहीं करनी. क्या करूँ जान भाई? डमरू हालने का दोनों मिलेगा. माल क्वालिटी है. हाँ, फोटो है, अच्छा है.
दोनों में लो लगे.
हाँ, दोनों में तुला घे, त्याला घे, कोणाला घे. क्वालिटी माल आहे, चांगला माल आहे.
क्वालिटी माल आहे, चांगला माल आहे. पाहूया काय बीट होते फ्लावर.
पैंतीस राहिले हो. ब्याऐंशी में एक जगह पे अटक कितने फायदा? हाँ?
भाडेला एक या तीन जगह भाडेला आहे. मिर्ची की भाड एकच नंबर आहे. खाली छोटा माल आहे पण मस्त माल आहे. ले चिंगा.
नहीं नहीं, बस नहीं अभी.
क्या करो चांद भाई? चिंगा तेरा क्या फायनल, क्या करो?
ऐंशी रुपये बोला ना भाई.
कितने का वक्कल ये? पस्तीस ले, पंच्याऐंशी रुपये चिंगा.
पंच्याऐंशी रुपये बीट झालं. फ्लावरचे बाजार पडलेले आहेत.